हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या मदरशात एका विद्यार्थ्याचा खून झाला. या प्रकरणाची सखोल चौकशी करावी या मागणीचं निवेदन देण्यासाठी बुधवारी काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले होते. त्यावेळी जमावबंदीचा आदेश जुगारून आल्याबद्दल एका पोलीस अधिकाऱ्यानं खडसावलं. त्यामुळे हिंदुत्ववादी कार्यकर्ते संतप्त झाले आणि त्यांनी पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांचा निषेध केला. दरम्यान आज हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलीस उपाधीक्षक सुवर्णा पत्की यांची भेट घेतली आणि घडल्या प्रकाराबद्दल नाराजी व्यक्त केली.
हातकणंगले तालुक्यातील आळते इथल्या मदरशात बिहार राज्यातील 11 वर्षीय फैजान नझीमचा खून झाला. फैजानच्या मित्रानंच हे कृत्य केलं. त्यानंतर बुधवारी सायंकाळी Kolhapur आतील काही हिंदुत्ववादी कार्यकर्ते पोलीस अधीक्षक कार्यालयात गेले होते. धार्मिक शिक्षण देणाऱ्या मदरशात नेमकं काय चालतं याची सखोल चौकशी व्हावी या मागणीचं निवेदन देण्यासाठी जिल्हा विशेष शाखेचे निरीक्षक प्रवीण खानापुरे यांची भेट घेतली. पण जमावबंदीच्या आदेशाचं उल्लंघन होत असल्याचं पोलीस निरीक्षक खानापुरे यांनी सुनावलं. त्यामुळे निरीक्षक खानापुरे यांचा निषेध व्यक्त करत हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली. दरम्यान त्या मदरशाची सखोल चौकशी व्हावी तसंच पोलीस निरीक्षक खानापुरे यांच्यावर कारवाई व्हावी अशा मागणीचं निवेदन आज हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी पोलीस उपअधीक्षक सुवर्णा पत्की यांना दिलं. मदरशामध्ये नेमकं कोणतं शिक्षण दिलं जातं याचा शोध घ्यावा तसंच हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांचा अवमान करणाऱ्या पोलीस निरीक्षकांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली. यावेळी उदय भोसले, किशोर घाटगे, आनंदराव पवळ, मनोहर सोरप, शीला माने, रश्मी साळुंखे, विकास जाधव, राजेंद्र तोरसकर, सुनील सामंत, सौरभ निकम, कविराज कबुरे उपस्थित होते.